नमस्कार. सावनीने स्वतःच्या तोंडाने सर्व सत्य कबूल केलेलं असतं. ती म्हणत असते, काही झालं तरी मीच मीच हे सर्व घडवून आणलं आणि मुद्दामून मी हे सर्व केलं. का माहिती आहे? कारण मला या कोमलला उद्ध्वस्त करायचं होतं. कारण मला या कोमलला परत घरी रडत आलेलं बघायचं होतं. अभिषेकला मी सांगितलेलं तिचा चांगला छळ कर, ती परत घरी आली पाहिजे अशा पद्धतीने. पण त्याच्या आधीच या मुक्ताने सगळा प्लॅन उद्ध्वस्त केला. या मुक्ताला त्या पाण्याच्या टाकीमध्ये मी स्वतः टाकलं होतं, पण तिथे सुद्धा हा सागर पोचला आणि माझ्या सगळ्या प्लॅनवरती पाणी फिरवलं. आता मात्र बस झालं. आता मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर मला सगळं सर्वांसमोर आणायचं आहे. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, अजून अजून तुझी खोड काही जात नाही. ते म्हणतात ना, जित्याची खोड काही मेल्याशिवाय जात नाही, हेच खरं. सावनी, अगं किती किती नालायकपणा करणार आहेस अजून? अगं स्वतःला सावर, स्वतःच्या गुणांचा विचार कर, तू जे वागतेस त्याचा विचार कर. तेव्हा सावनी बोलते, मुक्ता बस झालं, तुझ्यामुळे माझ्या आयुष्याची वाट लागली आहे मुक्ता, आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र इंद्रा बोलते, एक गप्प बस, अगं तुझ्यामुळे माझ्या सुनेला जीव गमवावा लागला असता, तुझ्यामुळे माझ्या सुनेची अवस्था खूपच बिकट झाली असती. पण आता मात्र बस, आता मात्र मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी तुला आता या घरात थारा नाही. चल चल निघ. आणि लगेच इंद्रा सावनीचा हात धरते आणि तिला उठवते. सावनी मात्र म्हणत असते, मला इंजेक्शन द्या, मला इंजेक्शन द्या. तेव्हा मुक्ता म्हणते, तुला काही द्यायची गरज नाही, कारण मुळात तुला आम्ही कोणतंच विष दिलं नाही. काय आहे ना, मुक्ताच्या पद्धतीने जर का तुला समजवण्याचा प्रयत्न केला असता तर तू सुधारलीच नसतीस, हे मला चांगलंच माहिती आहे. तू स्वतःच्या तोंडाने सत्य कबूलच केलं नसतंस. पण मी काय केलं, मी तुझ्या पायरीवरती उतरली आणि विचार केला, आणि तुझ्या पायरीवरती उतरून मला समजलं की असंच सावनीशी वागावं लागणार, तेव्हाच सावनी सुधारेल. आणि मी अगदी तसं केलं. सावनी, म्हणून तर तू माझ्या चांगलीच गाठीला सापडलीस आणि म्हणून तर मी तुला उद्ध्वस्त करू शकले. सावनी, म्हणून तर तू स्वतःच्या तोंडाने आज सगळं सत्य कबूल केलंस, नाहीतर तू काहीच सत्य कबूल केलं नसतंस. मला खरंच खूपच लाज वाटते तुझी सावनी, कारण तुझी मुळात लायकीच नाही माझ्या समोर उभं राहायची. पण काही झालं ना तरी सुद्धा मी तुला जिंकू देणार नाही, तुला हरायचं तर आहेच सावनी. तेव्हा लगेच सावनी बोलते, काही झालं आणि कितीही काही केलंस ना तरी सुद्धा मी सावनी आहे सावनी, एवढ्या लवकर मी हार मानतच नाही. काही झालं तरी मी हार मानणारच नाही. मी नाही ना तुम्हाला उद्ध्वस्त केलं तर नावाची नावाची मी सावनी नाही. तेव्हा मुक्ता म्हणते, ही अशी नाही ऐकणार, हिला फरफटत घराबाहेर काढायलाच पाहिजे. आणि ती तिला फरफटत घराबाहेर काढतच असते.
जेव्हा ती तिला फरफटत बाहेर काढत असते तेव्हा इंद्रा म्हणते, चल चल निघ आणि परत तुझं तोंड दाखवू नकोस. तेव्हा मात्र सावनी बोलते, जातेच मी, मी काही इथना जाणार नाही असं नाही, मी जाणारच आहे, पण एकच गोष्ट सांगते, किती काही झालं ना तरी सुद्धा मी तुम्हाला उद्ध्वस्त करणार. तेव्हा मात्र सागरला खूप राग येतो आणि सागर सावनीचा हात धरतो आणि तिला फरफटत बिल्डिंगच्या बाहेर आणतो. बिल्डिंगच्या बाहेर आणणार नंतर सागर सावनीला बोलतो, चल निघ इथून, अगं तुझी लायकीच ही होती म्हणून तर तुला फरफटत घराबाहेर काढावं लागलं. तेव्हा सावनी म्हणते, सागर तू माझ्याशी जे वागतोयस ना ते खूपच चुकीचं आहे. सागर मी तुला कधीच माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, ही ती तुझी बहीण आहे ना कोमल, ती कधीच आयुष्यात सुखी राहणार नाही, तिचं लग्नच होणार नाही, कारण मुळात तिचं लग्न मोडलंय, त्यामुळे तिचं लग्न होऊच शकत नाही. तेव्हा सागर बोलतो, माझ्या बहिणीचं कोमलचं लग्न होणार आणि ते मी उद्याच दणक्यात लावून देणार. काही झालं तरी माझ्या बहिणीचं लग्न हे होणारच. आता तू बघच उद्या एकदम छान मुलगा मी आणतो की नाही. तेव्हा मात्र मुक्ता घाबरते आणि मुक्ताला काय बोलावं तेच कळत नसतं. मुक्ता खूपच अस्वस्थ झालेली असते. त्याच वेळेला लगेच सावनी बोलते, उद्या आणि तुझ्या बहिणीचं लग्न हे शक्य नाही. काही झालं तरी तू तुझ्या बहिणीचं लग्न उद्याच्या उद्या नाही लावू शकत. तेव्हा सागर बोलतो, तू बघ मी उद्या काय करतो ते. आणि तो सावनीला धक्के मारून बिल्डिंगच्या बाहेर काढतो. इकडे सागरला मुक्ता म्हणते, तुम्हाला अक्कल तरी आहे का? तुम्ही काय बोलताय ते? लग्न म्हणजे तुम्हाला काही खेळ वाटला का? अहो जरा स्वतःच्या मनाला ओळखायला पाहिजे होता तुम्ही. अहो तुम्ही काय बोलताय? बहिणीचं लग्न करायचं आहे, कोणताही मुलगा आणाल, कोणाच्याही समोर उभं कराल आणि म्हणाल बहिणीला त्याच्या गळ्यात हार घाल, असं होईल का सागर? त्यावेळेला सागर बोलतो, का मुक्ता, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही? तेव्हा मात्र मुक्ता बोलते, सागर माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, पण तुम्हाला कळतंय का तुम्ही काय वागताय ते? सागर जरा स्वतःच्या मनाला विचारा. अहो त्या कोमलची काय अवस्था झाली असेल? अहो त्या कोमलने आताच तिचं एक लग्न मोडताना बघितलंय आणि उद्या लगेच तुम्ही तिचं दुसरं लग्न लावायला निघालात. नाही सागर नाही, स्वतःच्या इगोपायी तुम्ही तुमच्या बहिणीच्या आयुष्याची वाट लावू नका. सागर मी तुम्हाला एकदाच सांगते, तुम्ही जरा स्वतः शांतपणे राहा. मला खरंच तुमच्या या गोष्टीचा खूपच त्रास होतोय. सागर मला तुमची मुळात ही गोष्टच पटत नाही, तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच सागर म्हणतो, बस झालं, मला तुझं काही ऐकायचं नाही.
जे काही होईल ना ते लवकरात लवकर सगळ्यांच्या समोरच येईल आणि मी काही झालं तरी कोमलचं लग्न लावणार म्हणजे लावणारच. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, सागर तुमच्या हट्टापायी मी कोमलचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ देणार नाही. तुम्ही काहीही कराल आणि तुम्ही म्हणाल की मी कोमलचं लग्न लावतोय तर तसं होत नाही सागर. स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा सागर म्हणतो, का का तुमचा माझ्यावरती विश्वास नाही का? कोमल, तू माझ्यासाठी कोणत्याही मुलाशी लग्न करायला तयार होणार नाहीस का? मी तुझ्यासाठी एक छानच मुलगा आणेल. खरं सांगायचं तर आता बस झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा कोमल म्हणते, भाई भाई तू जो मुलगा आणशील त्या मुलाच्या गळ्यात मी हार घालेन. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, कोमल गप्पा बस, काय बोलतीयस तू? अगं तुझ्या भावाचं सगळं तू ऐकलं पाहिजेस असं नाही. अगं तू काय बोलतेस याचा विचार तरी केलायस का? अगं स्वतःच्या मनाला विचार ना, तू काय बोलतेस ती. मला खरंच तुझं हे बोलणं अजिबात आवडलेलं नाही कोमल. तेव्हा मात्र कोमल बोलते, वहिनी प्लीज, माझ्या आयुष्याचा निर्णय माझा भाई एकदम योग्यच घेणार, कारण तो माझ्या आयुष्याचा निर्णय कधीच चुकीचा घेणार नाही याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच कोमल म्हणते, वहिनी बस झाला हा विषय, आता पुढे वाढवू नकोस. काही झालं तरी मी लग्नाला तयार आहे, त्यामुळे संपला विषय, समाप्त झाला. आता यापुढे कोणत्याच विषयावरती घरात भाष्य नको. तेव्हा इंद्रा म्हणते, मुक्ता तू शांत हो. तेव्हा मुक्ता म्हणते, काय शांत होऊ? तुमचं काय चाललंय सगळ्यांचं? अरे तुम्ही त्यांना थांबवलं पाहिजे, ते चूक करताय आणि तुम्ही मात्र सगळेजण त्यांना प्रोत्साहन देताय. मला नाही पटत. लवकरात लवकर हे सर्व थांबवा, नाही तर नको ती गोष्ट घडेल. तेव्हा मात्र सागर मुक्ताकडे रागाने बघत असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सागर वेड्यासारखं पाऊल उचलतोय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.